जगातील असा एकमेव व्यक्ती ज्यांची जयंती 150 देशातील लोक साजरी करतात, अशा विश्वरत्नाची जयंती येत आहे. जगातील असा एकमेव वकील ज्यांचा वादविवाद ऐकण्यासाठी शहरातील इतर न्यायाधीश स्वतः हजर राहायचे असे तर्कशास्त्रकार. कामगारांची कामाचे तास 14 तासांवरून 8 तास करणारे भारताचे पहिले कामगार नेते. जगातील असा एकमेव व्यक्ती ज्यांनी रक्ताचे एक थेंबसुद्धा न सांडवता सामाजिक, धार्मिक आणि राजनैतिक क्रांती घडवून आणली असे ते महान क्रांतिकार. त्यांना फक्त दलित नेते म्हणून ओळखलं जातं, पण आपण हे विसरतो की ते पहिले भारतीय होते ज्यांनी इकॉनॉमिकमध्ये डॉक्टरेट केली, ते सुद्धा परदेशातून. त्याचप्रमाणे the problem of rupee या पुस्तकातून RBIची स्थापना झाली. नागपूर येथे 1942च्या परिषदेत स्त्रियांच्या अधिकारांसाठी लढा दिला. होय, पुरुषांप्रमाणे स्त्रियांना सुद्धा समान हक्काचा कायदा करणारे असे ते कायदे पंडित. 5000 वर्षाचा विषमतावादी इतिहास गाडून नवीन इतिहास निर्माण करणारे असे ते इतिहासकार. मूकनायक, जनता, प्रबुद्ध भारत यासारख्या वर्तमानपत्रातून शोषितांचा आवाज बुलंद करणारे असे ते महान संपादक. जगातील असा एकमेव मनुष्य ज्यांनी ग्रंथ ठेवण्यासाठी घर बांधले असे ते ग्रंथप्रेमी. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला UCN तर्फे कोटी कोटी शुभेच्छा.